नमस्कार अस्लोद मंदाणे रस्त्यावर शहादा शहाणा बसच्या ब्रेक फेल झाल्याने अपघात मोठी दुर्घटना टडली सात आठ प्रवाशांच्या जीव धोक्यात वाचला शहादा तालुक्यातील अस्लोद मंदाणे रस्त्यावर अस्लोद येथील पोलीस समोर असलेल्या वळण रस्त्यावर शहादा शहाणा बस क्रमांक एम एच वीस बी एल तेरा पंच्याऐंशी या बसच्या ब्रेक फेल झाल्याने वळण रस्त्यावरून रस्त्याच्या कडेला घसरून चिखलात रुतल्याने अपघात झाल्याची घटना दुपारी दीड वाजच्या सुमारास घडली सध्या सर्वत्र पाऊस सुरू असून आज दुपारी शाहदा शाना बस ब्रेक झाल्याने रस्त्यावर चा प्रसंगावधान राखत आज सात आठ प्रवाशांचा जीव वाचवता आला जर बस बाजूला असलेल्या नाल्यात गेली असती तर कदाचित चालक व प्रवासी यांच्यात जीव गेला असता अशी भावना प्रवाशांनी यावेळी व्यक्त केली बस चालकाच्या प्रसंगावधान राखत मोठा अपघात होता होता वाचला या वडणावर नियमित छोटे मोठे अपघात होत असतात या ठिकाणी अनेक अपघातांमध्ये अनेक निष्पाप नागरिकांच्या बळी गेला आहे म्हणून अस्लोद ग्रामस्थ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा तोंडी व लेखी तक्रार करून देखील या वळण रस्त्यावर गतिरोधक बसवत असल्याने नाराजी व्यक्त केली आहे यावेळी अपघातग्रस्तांना मदतीसाठी जाऊन आलेले ग्रामस्थ तसेच अस्लोद येथील डॉक्टर राहुल पाटील यांनी अपघातग्रस्तांची विचारपूस करत त्यांना धीर देत अपघातग्रस्तांना स्वखर्चाने आपापल्या घरी सुखरूप पोहोचवण्यात आले, चावडे, शहादा आज अं आपलं या ठिकाणी पोलीस स्टेशन जो जिथं जो अपघात पॉईंट बनलेला आहे तिथं आज शहादा शहाना बस ही पाऊस पडल्या कारणाने आधी ब्रेक फेल झाल्यामुळे ब्रेक कंट्रोल न झाल्यामुळे गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि ॲक्सिडेंट इतका भयानक होता की गाडीत सात आठ प्रवासी होते पण ड्रायव्हरच्या कुशलतेमुळे ड्रायव्हरने गाडी कंट्रोल केल्यामुळे आजकाल सात आठ लोकांचा जीव वाचला आहे पण चुकून जर ती गाडी खाली गेली असती तर ड्रायव्हरसहित सात आठ लोकांचं मृत्यूमुखी पडले असते तर आमची समस्त गावकऱ्यांची हीच मागणी राहील की या ठिकाणी दरवेळेस दर महिन्या दोन महिन्या तिथे ॲक्सिडेंट होत राहतात तर ह्या पॉईंटवर लवकरात लवकर डब्ल्यू डीने आणि सरकारने इथं ब्रेकर द्यावे ही आमचं एक गावकऱ्यांकडनं समस्त गावकऱ्यांकडनं निवेदन आहे तर ते तेवढी मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी काही दिवसांपूर्वीच मागे एक ॲक्सिडेंट झाला आणि त्यात एक जण मयत पावलेला आहे तो मयत पावला आहे त्याच्यामुळे त्यावेळेसही आमचं हे आंदोलन करण्यात आलं होतं आणि बाईट देण्यात आली होती पण त्यावेळेसही कोणी लक्ष दिलं नाही पी डब्ल्यू डीकडे आणि सरकारकडे आमची एक मागणी राहील की लवकरात लवकर याच्यावर निर्णय घेऊन सरकारने इथं ब्रेकर देण्यात यावे ही नम्र विनंती असलो ते पोलीस स्टेशनच्या पुढे जो टर्निंग आहे इथं वारंवार ॲक्सिडेंट होता आणि सार्वजनिक बांधकाम विभाग शहरात झोपा काढत आहे या टर्निंगमुळे स्पीड ब्रेकर नसल्यामुळे बऱ्याचशा निष्पाप लोकांचे जीव गेले आताच मध्यंतरी एक गरीब परिस्थितीतला मुळ काही समृद्धी पडला त्याच्या आधी एक मसूल कर्मचारी देखील दुसर पडला तर डब्ल्यू डी कधी जागी होणार आहे मग तिथं अजून त्यांना दहा जीव घ्यायचे आहेत का सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पैसे नाही का तर तुमची काम करायची द्यानात नाही सार्वजनिक बांधकाम विभागाची माझं डायरेक्ट हे यांनी एक डिपीटीला म्हणणं आहे तुम्ही इथं रास्ता रोको होतो तिथं तुम्ही फक्त जातात स्पीड ब्रेकर टाकता नाही तुम्हाला दोन स्पीड ब्रेकर का पण टाकतात माझी एक विनंती आहे लवकरात लवकर इथं सार्वजनिक बांधकाम विभागाने दोन स्पीड ब्रेकर टाकावे किंवा इथं अपघात होतो बंद होईल नाहीतर आज समजा तो ड्रायव्हर चांगला होता त्याच्या कुशलतेमुळे आज मोठी दुर्घटना होता होता वाचली मग यांना अजून असा आठ लोकांचे जीव घ्यायचे होते का तर माझी सार्वजनिक बांधकाम विभागाला एकच विनंती इकडे लवकरात लवकर इथं इकडे पण इकडं स्पीड ब्रेकर टाकावे जेणेकरून तुमची तुम तुम्ही चांगला आशीर्वाद आशुर्जा आम्ही लोकांचेही सामान्य लोकांचे जीव